आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी राजकीय बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या भेटीला धनंजय मुंडे पोहोचलेले आहेत. या दोनही नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. दोन्ही नेत्यांमध्ये मंत्रालयात चर्चा सुरू आहे. सर्वपक्षीय नेत्यांच्या आरोपानंतर धनंजय मुंडेंनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे. धनंजय मुंडे आता या भेटीनंतर नेमकी काय भूमिका मांडतायत याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधात सर्वपक्षीय नेत्यांनी आरोप केलेले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी हे आरोप आहेत. वाल्मिक कराड याला ताब्यात घेतलेला आहे. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर सर्वपक्षीयांनी आरोप केलेले आहेत. सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपाल यांची सुद्धा भेट घेतलेली आहे. त्यानंतर धनंजय मुंडे हे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. देशमुख हत्येप्रकरणी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप आहेत आणि त्यानंतर ही भेट होती आहे. आता या भेटीनंतर धनंजय मुंडे काय भूमिका घेतात याकडे साऱ्यांचं लक्ष. दरम्यान धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, जोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा निकाल समोर येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी भूमिका काही आमदारांनी सुद्धा घेतली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, गेल्या काही मिनिटांपासून Ajit Pawar यांच्या भेटीला धनंजय मुंडे पोहोचलेले आहेत. किती वेळ ही चर्चा सुरू आहे?
नक्कीच एक चाळीस पंचेचाळीस मिनिटं झाली ती चर्चा सुरू आहे. नेमकं धनंजय मुंडे आणि Ajit Pawar यांचा संदर्भ यांची ही जी बैठक आहे या बैठकीत काय नेमकी चर्चा होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र अजित पवारांवरती ज्या पद्धतीने आरोप होत आहेत आणि ज्या पद्धतीने विरोधक त्यांच्यावरती जे आहेत ते तुटून पडले आहेत त्या गोष्टी सर्व आहेत त्या त्या संदर्भात त्या संदर्भात जी चर्चा आहे ती यामध्ये होते का, किंवा वाल्मिकी कराड याला अटक झाल्यानंतर धनंजय धनंजय मुंडे हा त्यांचा निकटवर्ती आहे, त्यामुळे अजित पवारांवरती जी आहे ती मंत्रिपदावरती जे त्यांची जी आहे ती त्या संदर्भात त्यांना न राहण्याचा किंवा आमदारकीचा त्यांना जो आहे जो राजीनामा देण्याचा या संदर्भात विरोधक मात्र एका ठिकाणी आक्रमक झाल्याचंच पाहायला मिळतात. त्यावर Ajit Pawar आज काय भूमिका घेणार किंवा धनंजय मुंडे यावर काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे Ajit Pawar आणि धनंजय मुंडे यांची जी बैठक चालू आहे, चर्चा चालू आहे, त्यामुळे आपल्याला थोड्या वेळातच समजेल या संदर्भात काय Ajit Pawar किंवा धनंजय मुंडे या संदर्भात आपल्याशी काय बोलणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
महेंद्र, या बैठकीनंतर, या चर्चेनंतर धनंजय मुंडे बहुधा माध्यमांसमोर त्यांची भूमिका मांडतील. मात्र धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी अनेक आमदारांनी सुद्धा मागणी केलेली आहे. राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न होतोय.
नक्कीच राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न पाहिला गेलं तर सर्वच विरोधकांनी आणि सर्व पक्षीयांनी ज्या पद्धतीने धनंजय मुंडे यांना जे ते टार्गेट करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे त्या पद्धतीने जे आहे ते काही ठिकाणी आपण बघितलं असेल तर मोर्चे निघाले, आंदोलने झाली होती. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या विरोधातच हे सगळं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यावर काय भूमिका घेणार किंवा ते स्वतः आमदारकीचा राजीनामा देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे त्यांना जे आहे ते पालकमंत्री पदासंदर्भातही त्यांना पालकमंत्रीपद न मिळावं न मिळावं यासाठीही जे आहे ते सर्व विरोधक आणि विरोधी पक्ष आहेत त्या ते सगळे एकवटले आहेत.
जी महेंद्र, तुम्ही या बैठकीवर लक्ष ठेवून राहा.
धनंजय.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. पवार यांच्यासोबतची बैठक ही संपलेली आहे. धनंजय मुंडे हे गेल्या पंचेचाळीस मिनिटांपासून Ajit Pawar यांच्यासोबत चर्चा सुरू होती, मात्र ही बैठक संपलेली आहे आणि धनंजय मुंडे या बैठकीनंतर बाहेर आलेले आहेत. तर धनंजय मुंडे आणि Ajit Pawar यांच्यात गेले अनेक मिनिटे चर्चा सुरू होती, बैठक सुरू होती. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी सर्वपक्षीय नेत्यांनी मागणी केलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे हे उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाचे नेते Ajit Pawar यांच्या भेटीला गेले होते. या दोन नेत्यांमध्ये बराच वेळ चर्चा सुरू होती. त्यानंतर माध्यमांसमोर धनंजय मुंडे आले. तरी दृश्य आपण पाहतोय, काही वेळापूर्वी ते बैठकीला गेले होते, बराच वेळ ही चर्चा सुरू होती. Ajit Pawar यांच्यासोबत ही चर्चा सुरू होती. याआधी सर्वपक्षीय आमदारांनी राज्यपालांची भेट घेतलेली आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सर्वपक्षीय आमदारांनी केलेली आहे. राज्यपालांची भेट घेऊन तसं निवेदन सुद्धा दिलेलं आहे. सोबतच अनेक आमदार आणि सर्वपक्षीयच आमदार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या, जोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा, देशमुख हत्या प्रकरणाचा निकाल समोर येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावर ठेवू नये अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी केलेली आहे. त्यानंतर अचानकपणे धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेतली. पंचेचाळीस मिनिटे त्याहून अधिक काळ या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली, बैठक झाली आणि या ही बैठक आता संपलेली आहे. धनंजय मुंडे बैठक संपवून बाहेर आलेत. दोन नेत्यांमध्ये ही चर्चा झाली आहे. सर्वपक्षीय नेत्यांनी आरोप केल्यानंतर धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या भेटीला गेले होते. बैठक संपन्न झाली, संपलेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, धनंजय मुंडे या बैठकीतून बाहेर आल्यानंतर नेमकं माध्यमांशी काय बोललेत? महेंद्र, आवाज पोहोचतोय? तर महेंद्र यांच्यापर्यंत आवाज पोहोचत नाही, पुन्हा एकदा त्यांच्याकडे आपण जाऊ. मात्र या घडीची एक मोठी बातमी समोर येते. धनंजय मुंडे आणि Ajit Pawar यांच्यात बराच काळ चर्चा सुरू होती, बैठक सुरू होती. ही बैठक संपलेली आहे. धनंजय मुंडे बैठकीतून बाहेर आलेत. तर सर्वपक्षीय नेत्यांच्या आरोपानंतर धनंजय मुंडे हे Ajit Pawar यांच्या भेटीला गेले होते आणि Ajit Pawar आणि धनंजय मुंडे यांच्यामधील चर्चा संपलेली आहे. चर्चा संपवून धनंजय मुंडे हे बाहेर सुद्धा आलेले आहेत. माध्यमांसमोर मात्र त्या जास्त वेळ बोललेले नाहीत. दोन्ही नेत्यांमध्ये पंचेचाळीस मिनिटे चर्चा झालेली आहे. त्याआधी सर्वपक्षीय नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली होती आणि धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली होती. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली आणि दोन नेत्यांमध्ये पंचेचाळीस मिनिटे चर्चा झाली आहे. देशमुख हत्या प्रकरणी राजकारण तापलेलं आहे. वाल्मिक कराडला ताब्यात घेतलेला आहे आणि वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे असा आरोप सुद्धा करण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी केली आहे. अधिक माहिती घेऊया आपल्या सोबत माझे सहकारी नयन जोडलेली आहे. नयन, नेमके धनंजय मुंडे या बैठकीतून बाहेर आल्यावर नेमकं काय म्हणालेत?
आपण धनंजय मुंडे या बैठकीनंतर जवळपास तासभर दोघांमध्ये चर्चा झाल्याचं दिसून आलेलं आहे आणि बैठकीमधून बाहेर आल्यानंतर त्यांनी फक्त एकच प्रतिक्रिया दिली की मी त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला गेलेलो आणि माझ्या मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांच्याशी माझी भेट झाली नव्हती, बोलणं झालं नव्हतं, त्याबाबत मी त्यांच्याशी बोलण्यासाठी गेलेलो. पण एकूणच जी पार्श्वभूमी आता आपण बघत आहोत त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती धनंजय मुंडेंची भेट ही अत्यंत राजकीय समजली जाते, कारण की सर्वच बाजूनी त्यांच्यावरती राजीनाम्याची जी मागणी आहे ती जोर धरू लागली आहे. आज पण आपण बघितलं असेल की सकाळी सर्व विरोधक जे आहेत ते धनंजय मुंडेंच्या विरोधात निवेदन देण्यासाठी राज्यपालांना भेटलेले. त्याच्यानंतर बीडमधून सुद्धा आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबाकडून सुद्धा एकूणच वाढता जो विरोध आहे धनंजय मुंडेंच्या विरोधातला तो वाढत चाललेला आहे. संभाजीराजेंनी सुद्धा आज म्हटलेलं आहे की ही संपूर्ण चौकशी जी आहे ती पारदर्शक होण्यासाठी धनंजय मुंडेंचा राजीनामा होणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे पूर्ण चौकशी होईपर्यंत त्यांना सत्तेपासून लांब ठेवा, मंत्रिपद त्यांच्याकडे असू नये, यासाठी या सर्व गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी धनंजय मुंडे आणि Ajit Pawar यांच्यामध्ये बातचीत झालेली असणार. परंतु याबाबत आता सध्या धनंजय मुंडेंनी कोणताही खुलासा केलेला नाहीये. अजित पवारांच्या भेटीनंतर आता Ajit Pawar स्वतः या प्रकरणावरती अजून त्यांनी कोणतेही भाष्य केलेलं नाहीये. आज आपण त्यांच्याच पक्षाचे नेते छगन भुजबळ यांना सुद्धा प्रश्न केले असता त्यांनी प्रतिक्रिया अशी दिलेली की त्यांच्याबाबत अजून कोणतेही त्यांच्यावर कोणताही आरोप सिद्ध झालेला नाहीये, त्यांचे त्यांच्यावरती पण चौकशी केली जाईल जर का ते दोषी आढळले तर, परंतु जर का त्यांच्यावर कोणताच आरोप नसेल तर त्यांच्यावरती कारवाई करण्याचा किंवा त्यांना मंत्रिपदापासून दूर करण्याचा सवाल येत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे कुठे ना कुठे राष्ट्रवादीवरती सुद्धा आता दबाव वाढत चाललेला आहे की धनंजय मुंडेंच्या बाबतीत कोणती भूमिका घेणार याबाबत आता अंतिम निर्णय जो आहे तो अजित पवारांचाच असेल.
जे मात्र नयन, वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या अतिशय जवळचा मानला जातो आणि धनंजय मुंडे जर मंत्रिपदावर राहिले तर याचा प्रभाव हा देशमुख हत्या प्रकरणातील तपासावर होऊ शकतो असा सुद्धा विरोधकांनी आणि सर्वपक्षीय आमदारांनी असा आरोप केलेला आहे.
हो, आपण बघू शकतो की संभाजीराजे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बीडमध्ये धनंजय मुंडेचा प्रभाव हा अधिक आहे, कारण की तो त्यांचा एक प्रकारे गड मानला जातो.
हम्म.
त्याच्यामुळे तिकडचे पोलीस अधिकारी असतील, सगळे तपास अधिकारी असतील, या सगळ्यांवरती त्यांचा प्रभाव असू शकतो. या सगळ्या पार्श्वभूमीवरती धनंजय मुंडे.
तर या दोन्ही नेत्यांमध्ये पंचेचाळीस मिनिटे चर्चा झालेली आहे. सर्वपक्षीय नेत्यांच्या आरोपानंतर धनंजय मुंडे यांनी Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे. अजित पवारांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. पदभार स्वीकारल्यानंतर धनंजय मुंडेंनी अजित पवारांची भेट घेतलेली आहे. देशमुख हत्या प्रकरणी मात्र या बैठकीत कुठलीही चर्चा झाली नसल्याचं समोर येत आहे. धनंजय मुंडे यांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी ही भेट घेतल्याचं म्हटलंय. मात्र देशमुख हत्या प्रकरणानंतर आणि सर्वपक्षीय आमदारांच्या दबावानंतर ही भेट घेतलेली आहे. पंचेचाळीस मिनिटे Ajit Pawar आणि धनंजय मुंडे यांच्यात चर्चा झाली आहे.